आज 29 मार्च रोजी शुक्रवारी परभणी शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांची डी.एस. कदम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली असून यावेळी डी.एस. कदम यांनी बच्चू कडू यांचे भव्य स्वागत केले. या प्रसंगी प्रताप कदम, किशोर कदम, शिवलिंग बोधने आदी मान्यवर उपस्थित होते.
च्यावर नानाला माहीत नाही का ही भाषा त्यांना आमच्याबद्दल वापरू नये.
तुम्ही महायुतीतच राहणार का?
आता अमरावती पुरतं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि त्यांना जर वाटलं का भाजप किंवा शिंदे गटांना जर वाटलं का युती धर्म पाळला नाही म्हणून बाहेर जावं, तर आमची काही हरकत नाही. जो निर्णय घ्यान त्याचं स्वागत करू.
विरोधक म्हणतात की तुम्ही महायुती सोडणार आहे.
वेळ आली तर मला असं वाटते का आत्ता सध्या काही आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे आणि आता सध्या जो वाद आहे तो एका अमरावतीपुरता आहे. बाकी शिंदे साहेबांसोबत आमची भूमिका अतिशय स्पष्ट आणि मला वाटते दिव्यांग मंत्रालय दिल्यामुळं त्यांचे ऋण आमच्यावर आहे आणि तितकी मैत्री आम्ही कायम ठेवणार आहोत. त्यांना नाही वाटलं तर आम्ही निर्णय घेऊ.
परभणीतून कोणी उमेदवार देणार आहात का?
नाही, सध्या कुठं आमचं उमेदवार देण्याची काही कुठली मानसिकता नाही आहे. विधानसभेत आम्ही नक्की विचार करू.
आपण महायुतीतच राहणार?
सध्या तर अमरावतीत नाही आहे, बाकी महाराष्ट्रात त्यांनी निर्णय घ्यावा आणि त्यांच्यासोबत पुढचा जो काही येणारा काळ आहे, राजकीय काळ, आम्ही सोबत राहू.